नवगाव येथील मेजर श्री परमेश्वर धर्म यांची शांतीदूत म्हणून निवड. पैठण तालुक्यातील नवगाव हे गाव नेहमी अनेक कार्यात अग्रेसर असते. या गावात बहात्तर डॉक्टर, एकशे सोळा शिक्षकवृंद, बारा वकील, अकरा इंजिनियर, नऊ पोलीस दलात कार्यरत आहेत. तसेच देशाची सेवा करण्यासाठी आर्मीमध्ये सुद्धा या गावाचे पाच जण कार्यरत असून त्यापैकी अत्यंत सामान्य व गरीब कुटुंबातील असलेले मेजर श्री परमेश्वर धर्म व मेजर चांद पठाण यांची संयुक्त राष्ट्रे मिशनमध्ये शांती सैनिक म्हणून आफ्रिका खंडात बाहेरील देशात निवड झाली आहे. नुकतीच मेजर परमेश्वर धर्म यांची संयुक्त राष्ट्र मिशनमध्ये शांती सैनिक म्हणून निवड झाल्यानं ते नुकतेच आफ्रिका या देशात रवाना झालेत. मागील वर्षी सन दोन हजार सोळामध्ये नवगावचे भूमिपुत्र मेजर चांद पठाण यांची संयुक्त राष्ट्र मिशनमध्ये आफ्रिकेतील कांगो या शहरात निवड झाली होती. मेजर धर्म यांची आफ्रिका या देशात निवड झाल्यानं आज नवगाव येथे ता पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी मेजर धर्म यांनी सांगितले की या मिशनमध्ये निवड होणे म्हणजे निवड होणे म्हणजे आपल्या गावाचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा व देशाचा गौरव असून माझ्या गावाचं नाव जगाच्या पाठीवर गेल्यानं मला खूप अभिमान व आनंद वाटल्याचं मेजर धर्म यांनी सांगितलंय. याप्रसंगी त्यांनी आफ्रिका या देशातील आलेले अनेक अनुभव व माहिती दिली. त्यांनी आपल्या या यशाचं श्रेय आपल्या आईवडील, गुरुजन वर्ग यांना देऊन सर्वांचे आभार मानले. प्रतिनिधी मनोज ताकपिरे, बुलंद आवाज, नवगाव.